आणि कढीपत्ताचे झाडे पाहिजे होते मला रोपं, जे इथे मिळतात असं विकत, म्हणून संगमेशने टाकले होते फेसबुकवर. मग एक टीनी म्हणजे बोलवलं होतं की माती आणि हे पॉट वगैरे आणा, आम्ही देतो म्हणून. तर गेल्यानंतर कळालं की फ्रीमध्ये आहेत. संगमेशने सांगितले की एकटे आजी होते, त्यांनी मस्त भरपूर काढून दिलेले आहे. सो लावत आहे सगळीकडे वेगवेगळीकडे. तर इथे एक फर्स्ट लावत आहे संगमेश. प्रज्योत पण त्याचं एक रोप पकडून बसलेला आहे, त्यांनी लावतो म्हणून. मामा काय झालं?
काय बस नाही असं रूटला हात लावू नको.
लावू दे ना.
हे रूट नाही आहेत, हे स्टेम स्टेम.
तू स्टेमला हात लावता तर रूटला पण हात लावता,
स्टेम
No.
which I don't like.
Stem ए बस ये पत्तू, इथं रडायचं नसतं बाहेर. हे बघ पाप मम मम किती आले तुला, हे बघ पडालेत.
थांब रे.
काय म्हणले डॅडा तुला नको म्हणले? काय
लाकडाचे वगैरे बनवलेले आहेत, तसल्यामध्ये बनवले त्यांनी झाडं एवढे मोठे मोठे.
विकायला लावले तर नाही? नाही,
नाही नाही नाही, स्वतः स्वतःच्या घरासाठी, त्यांचं स्वतःचं घर आहे. मग एवढे मोठे मोठे आणले तसे एवढे एवढे पूर्ण. हे बघून मला हसायला लागली. This is too small, big, bring big one.
खूप दिवस झाला ना इथलं डिस्कशन झालं नाही, खूप दिवस झाला व्हिडिओ नाही आला. दाखवते मी तुम्हाला किती काय काय आलेत आणि काय काय गेलेत. जाणारे पण खूप गोष्टी असतात. गुलाबाचे एक पण झाड नाही आले. पुदिना लावलं होतं तेव्हाच एक पण नाही आला, पण नवीन लावलंय त्याला आलेत, पण तेवढं वाढतेच मोस्टली दरवेळी. पण बघू त्याला पण काय होतंय अजून.
ए नो, तसं नाही.
मी नाही येत, तू आण बाथरूम मध्ये बघ.
बघ कसं बघ कसं हे.
तर चार रोप मिळालेत आम्हाला, म्हणजे अजून होते दोन तुटलेले आहेत. मग चार पैकी हे संगमेशचं, हे प्रज्योतचं त्यांनी लावलंय. आता हे दोन जे आहेत मी आणि प्रत्युषा लावणार आहे. मग असं काय नाही की कुणाचं भारी येतं म्हणून भारी येतं हे नाही बघायचंय, पण मी पाहिले होते आधी एक एकदा इंडियामध्ये असताना लावलेलं एक्सपिरियन्स आहे. सगळे किती पण म्हणजे वेगवेगळं लावल्यानंतर कुठलं पण येऊ शकतंय, कुठलं पण जातंय, म्हणून वेगवेगळं लावायचं त्यांना. म्हणजे काही कशाचा पण फरक पडलं तर सगळ्यांना वेगवेगळं पडायला पाहिजे, एकामध्ये लावायचं नाही. सो बाकीचे दाखवते आता. तर हे आहे पुदिना, खूप सारे लावले होते, इथं पण दिसू बघू शकता तुम्ही, गेलंय. मग हे मनी प्लांट मस्त वाढालंय, इथं पण हे सोडालंय ते मूळ, पण ह्यांना आत लावायचे तर मला. हे न्यू हे आहे टमॅटोचं रोप मिळालं ह्यांना, फ्लावर आलं त्यांना पण. दोन मनी प्लांट आहेत. हे बघा इथे मिरची लागलेलं आहे.
तुला काय म्हणलं, येऊ नको इकडं.
हे एवढंच नाही, अजून खूप भारी आहे पुढे.
ती तू आणल्याशिवाय बाहेर इकडे येऊ नको इथून.
तर हे अद्रकला अजून एक हे सुटलेलं आहे.
गो.
तर हे ऍपलचं लावलेलं आहे सीड्स, उगत होता म्हणून प्रजू बबल्सचं पाणी घातलं त्याला, साबणाचं पाणी. <laughs> कसं उगणार आहे ते. हे इथे एक टमॅटोचं झाड आहे, हे बघू ना काय आहे साधे, अजून पुढे जाऊन दाखवते मी. हे ह्याचं सगळं फ्लावरिंग संपलेलं आहे आता, ह्याचं सीझन संपला, नेक्स्ट इयर आता. हे इथे एक आहे साबणाच्या ह्याच्यामध्ये लावू नये हे कळालं आम्हाला, कारण हे आणि कुठलं झाड अजून एक
चीरचा.
हॅलो
हे ह्याच्यात लावल्यामुळं एवढं छोटं राहिलं, पण फ्लावर आलेलं आहे त्याला पण. हे बघा त्याच्या जोडीचं हे टोमॅटोचं किती बंच झालेलं आहे त्याला.
थांब अजून माती घालून थोडा वेळ थांब.
थ्री फोर एवढे फ्लावर लागलेत वर पण. तेव्हा इथे पण बाहेर बाल्कनीच्या बाहेर पण गेले, तिथं पण लागलेले आहेत.
ए मिरची दाखव मिरची.
वन टू थ्री आणि फोर टोमॅटोचे झाडं, ते एक फाईव्ह, सगळे सेम एजचे आहेत,
मम्मी
हा, टाक इथं, टाक ते इथं ठेवा आता.
पण तसं झालं.
ते यम्मी यम्मी इथं ठेवा,
मिरची दाखव.
भरपूर टोमॅटो.
यम्मी यम्मी झाडाचे यम्मी.
थांब थांब यायला पजू.
नो घेऊ नको, नो.
हे बघा टोमॅटो किती भरलेत.
मिरची आणि मिरची आणि
वाव, खूप खुश झालो मी. हे बघा हे हे सगळ्यात मोठे फर्स्ट येणार बॅच हे.
मिरची आणि वांगी दाखव.
आणि आमचे सगळे पाहुणे पण आम्हाला रोज विचारतात, कसं झाले कसं झाले.
सगळे पाहुणे कॉल करून व्हिडिओ कॉलवर दाखव म्हणते, तर रोज बघतात.
आता
हे बघा हे ऊस पण आलेत, म्हणजे ठीक ठीक मोठे व्हायले ते पण, ते स्लो मोशन मध्ये असतात, त्यांना नंतर बघायचं. हे एक टोमॅटोचं झाड आणि इथे सगळ्यात भारी अजून एक.
त्या झाडाला तिकडे घाल ना पाणी त्याला, त्याला घाल भरपूर.
हे बघा इथे, वाव, ओझ झालंय झाडाला, ओझ झालंय.
एक पलीकडे घे.
हे बघा इथे एक आहे आणि इथे तर भरलेत भरलेत, काय करू कळेना एवढं टोमॅटो. हे मिरची, डबू मिरची आणि हे कलरचे आहेत, कलरचे लावलो होतो आम्ही बेल पेपर, मग अजून कुठल्या कलरचं माहित नाही. आणि इथे बघा वांगी, दोन वांगी, अजून त्याचे दोन फ्लावर पडलेले आहेत का माहित कसं, पण लागलेले आहेत चांगलंच. झाड पण मस्त मोठं झालं ते. आणि ते अजून मिरचीचे झाड आहे, त्याच्यानंतरचे बॅच येणार आहे ते. इथे मेथी आहे, भरपूर चांगलं आलेलं आहे यावेळी मेथी, म्हणजे हरभरा आला नव्हता पण येणार आहे या आठवड्यात येईल हे.
दोन घ्यायचं नाही, ठेव तर
टाक इथं पाणी.
आणि हे टोमॅटोचे त्याच्यानंतर हे परत लावायचं टोमॅटो.
कशाला घाल म्हणलं मी तुला पूजू, ह्याच्यानं पाणी घाल रे, डायरेक्ट ओतू नको हो.
नाही ह्याच्या
आणि सगळ्यांना एवढं भारी आलेलं आहे. आणि प्रजो तिथंच असतो दिवसभर, म्हणून वाटलं होतं आम्हाला की थोडंसं ते भाड्याने शेत घेऊन <laughs> जाऊन बसायला पाहिजे तिथं. अं, ह्यांनी लोकांना देतच असतात तसंच, म्हणजे एवढे रोप आहेत ना छोटे छोटे मिरचीचे टोमॅटोचे देत असतात लोकांना, द्यायचं किंवा त्यांच्याकडनं घ्यायचं पण.
ते ह्याला पण देत ना पज्जूला.
आणि मोस्ट ऑफ the time आमचं इथंच जात आहे. खूप भारी वाटतं इथं येऊन बघायला.
आता लास्ट वन पज्जू लावणार आहे, पज्जू लावणार आहे.
आता वांगी अजून खूप मोठे होणार आहेत, त्याचं पण रेसिपी येईल मग.
नो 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 नो, अजून नाही.
<laughs> भारी वाटतं ना शेतात ना, मस्त ताजं ताजं.
नो नो नो.
बस.
तर हे झाले सगळ्यांचे एक एक झाड रेडी.
पज्जू नो. हा पज्जूचा, त्याचा
नो डॅडांचं ते सगळ्यात मोठं घेतलं त्यांनी, छान आहे. <laughs>
त्याचा पज्जूचा तुझा पज्जूचा.
सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्या गोष्टीमध्ये ना आम्ही टीव्ही मध्ये वगैरे आजकाल कसं झालंय, चार काहीतरी दिसते ना,
आता परत पाणी पाहिजे त्याला.
चार काहीतरी दिसले की त्यात सगळ्यांना वाटून घ्यायचं की आमचं हे, आमचं हे, आमचं हे म्हणून. ते डकचं आहे कातुरी म्हणून एक न्यू प्रोग्राम यांचा, त्यात डक आहेत चार, ब्राऊन एक, blue, yellow, Pink.
pink.
Pink मी पकडले आधी, फ्लॉवर घातले मस्त. मी म्हणले माझं पिंक आहे. प्रति ती बोलत नाही पण तिचं येलो येलो म्हणत, तिला येलो म्हणता येतं, मग येलो घेतली. प्रजोक तर ब्लूच आहे नेहमी, मग राहिलं ते ब्राऊन त्यांच्या डॅडांचं झालंय.
हे पजू.